नमस्कार भारत, WH news digital मध्ये तुमचे स्वागत. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो या अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. तर बघूया आजची विशेष बातमी.
संजय सिरसाठ हे सामाजिक न्याय मंत्री आहेत आणि सामाजिक न्याय मंत्र्याच्या बेडरूममधला, ते बेडरूम घरातलं बेडरूम आहे आणि या बेडरूममध्ये जर राजकीय शत्रू जात असतील तर हे अतिशय धक्कादायक आहे. संजय शिरसाटच्या जीवाला धोका आहे. जर बेडरूमपर्यंत राजकीय शत्रू मोबाईल घेऊन जात असेल तर तो उद्या हातामध्ये वेपन, शस्त्र घेऊन का जाणार नाही? त्याच्यामुळे राजकीय कट, राजकीय षडयंत्र याच्या पलीकडं जाऊन गृहमंत्र्यांना ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे की तात्काळ संजय सिरसाठ यांचा हा व्हिडिओ कुणी काढला त्याची चौकशी झाली पाहिजे. SIT मार्फत चौकशी झाली पाहिजे. हा ज्यांनी कुणी व्हिडिओ काढलाय, कोणत्या सोर्सनी हा व्हायरल झालाय याचा शोध लागला पाहिजे. संजय शिरसाटची हत्या होऊन मग तुम्ही शोध लावणार आहेत का? याच्या मागे नेमकं कारण काय? त्यांच्या परिवाराला कुणी ब्लॅकमेल करतंय का? हे प्रकरण सहज नाही. कार्यालयातला व्हिडिओ व्हायरल झाला आम्ही मान्य करू, कार्यक्रमातला व्हिडिओ झाला आम्ही मान्य करू, पण कॅबिनेट मिनिस्टरच्या बेडरूममधला व्हिडिओ व्हायरल होणं म्हणजे राजकीय शत्रू कुठपर्यंत त्यांच्या पाठीशी आहे? या मंत्र्याचा जीव धोक्यात आहे. त्यामुळे गृहमंत्र्यांनी तात्काळ यामध्ये गंभीर प्रकरण घेऊन SIT मार्फत, CID मार्फत चौकशी करावी अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. तर WH न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.